नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत चव्हाण आपणा सर्वांचं Pranil Group of Companies मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये भाजीपाला पिकांचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड ही मोठ्या प्रमाणात होत असते. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टोमॅटो पिकामध्ये येणाऱ्या रोगांसंदर्भात चर्चा करणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग टोमॅटो पिकामध्ये येणाऱ्या प्रमुख रोगाविषयी जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये साधारणपणे आठ प्रमुख रोगांचा प्रादुर्भाव होत असल्याचे दिसून येते. जसे की late blight, ज्याला आपण उशिरा येणारा करपा असेही म्हणतो. अल्टरनारिया ब्लाइट, ज्याला आपण लवकर येणारा करपा असेही म्हणतो. व्हर्टिसिलियम विल्ट व फ्युझेरियम विल्ट याला आपण मर रोग असे म्हणतो. टोमॅटो स्पॉट विल्ट व्हायरस आणि टोमॅटो मोझॅक व्हायरस येतो. तसंच पावडरी मिल्ड्यू म्हणजे ज्याला आपण भुरी असे म्हणतो आणि डाउनी मिल्ड्यू येतो. शेतकरी मित्रांनो, आपण या आठही प्रमुख रोगावरती त्यांचा प्रादुर्भाव का होतो, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे याचे सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोतच. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत ते late blight, ज्याला आपण उशिरा येणारा करपा असेही म्हणतो, या रोगाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात या रोगाची लक्षणं काय आहेत ती. या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर झाडांच्या पानावर तसेच फळावरती फोड आल्यासारखे सुरुवातीला pandhare daag आलेले आपणाला दिसून येतात. फळावरील डाग हे नंतर तपकिरी रंगाचे होऊन संपूर्ण फळावरती येऊ शकतात, त्यामुळे फळकूजही होऊ शकते. अशा प्रकारचे डाग आलेली फळे आपण जेव्हा मार्केटमध्ये घेऊन जातो त्यावेळी आपल्या मालाला बाजारभावही फार कमी मिळून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान होतं. तर अशा या महत्त्वपूर्ण रोगाची लक्षणे समजून घेतल्यानंतर आता आपण पाहूयात की हा नेमका रोग येतो कशामुळे ते. शेतकरी मित्रांनो, आपल्या टोमॅटो पिकामध्ये येणारा हा रोग पुढील काही कारणांमुळे येतो. यामधील पहिलं कारण आहे ते वातावरणामधील बदल. हा रोग प्रामुख्यानं पावसाळी वातावरणामध्ये येतो, ज्यावेळी वातावरणामधली आर्द्रता ही जास्त असते तसेच तापमान हे घटलेलं असतं. साधारणपणे दहा ते सव्वीस डिग्री सेल्सिअस तापमान असताना या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आपण्यास आपणास पाहावयास मिळतो. दुसरं कारण असं आहे की संक्रमित झाडे. आपण नर्सरीमधून आणलेलं रोप अगोदरच जर संक्रमित झालेलं असेल तरी या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आपणास पाहावयास मिळतो. तसेच दुसरे कारण असे आहे की ज्या जमिनीमध्ये आपण टोमॅटो पिकाच्या अगोदर बटाटा पिकाचे उत्पादन जर घेतले असेल तर अशा जमिनीमध्येही टोमॅटोवरती या रोगाची लागण झालेली आपणास पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, याचं तिसरं कारण असं आहे की याचे बीजाणू. उशिरा येणारा करपा या रोगाच्या बीजाणूंचा प्रसार हा हवा आणि पाणी या दोन्हींच्या माध्यमातून होत असतो. रोगग्रस्त प्लॉट जर आपल्या प्लॉटच्या शेजारी असेल तरी हवा आणि पाणी यांच्यामार्फत या रोगाचा प्रसार आपल्या प्लॉटमध्ये पण होऊ शकतो. चौथे कारण असे आहे की सदोष मशागत पद्धती, ज्यामध्ये आपण दोन ओळी व दोन झाडामधील अंतर कमी ठेवले असेल, हवा खेळती राहत नसेल आणि त्यामुळे प्लॉटमध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढण्याची शक्यता वाढ जास्त होते आणि मग या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाह पाहायला मिळतो. तसेच आपण सारखे सारखे एकाच जमिनीवरती पीक बदल न करता टोमॅटोची लागवड करत असू तरी पण या रोगाचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता असते. याचं पाचवं कारण असं आहे की आपण या रोगाला प्रतिरोध करणाऱ्या जातींची निवड लागणीसाठी करत नाही. आणि सहावं कारण असं आहे की आपल्या टोमॅटोमध्ये टोमॅटोची लागण करण्यापूर्वी जर अगोदर आपण त्याच प्लॉटमध्ये टोमॅटो किंवा बटाटा पीक घेतलं असेल तर त्याची धसकटं आपण जर गोळा करून जाळून नष्ट केली नसतील तर या रोगाच्या बीजाणूंना ती आश्रय देऊ शकतात आणि ज्यावेळी अनुकूल वातावरण या रोगासाठी निर्माण होईल त्यावेळी याचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. तर अशा या प्रमुख रोगाचे नियंत्रण मिळवण्यासाठी आपण काय करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, आम्ही Pranil agri services L L P खास आपणासाठी घेऊन आलो आहोत उशिरा येणाऱ्या करपा रोगाच्या नियंत्रणासाठी एक दमदार आणि दर्जेदार उत्पादन, ज्याचं नाव आहे ranger. तर उशिरा येणाऱ्या करपा रोगाच्या नियंत्रणासाठी आपण आमचे ranger हे उत्पादन का वापरायचे आहे? ranger चा वापर करून आपण दीर्घकाळासाठी उशिरा येणाऱ्या करपा रोगाचे नियंत्रण मिळवू शकता. तसेच ranger मध्ये आपणास कोणत्याही प्रकारचे दुसरे बुरशीनाशक मिक्स करून वापरण्याची गरज नाही आहे. आपले ranger हे उत्पादन सेंद्रिय सा शेतीसाठी सुद्धा चालते. ranger या उत्पादनाचा वापर आपण आपल्या टोमॅटोसोबत दुसऱ्याही फळ व भाजीपाला पिकामध्ये करपा रोगाच्या नियंत्रणासाठी करू शकता. ranger वापरण्याचे प्रमाण दोन ग्राम प्रति लिटर पाणी असे आहे. याचा वापर तुम्ही कीटकनाशक, मायक्रोन्यूट्रिएंट तसेच टॉनिकसोबत मिक्स करून करू शकता. तर टोमॅटो उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपल्या टोमॅटो पिकाला उशिरा येणाऱ्या करपा रोगापासून वाचवण्यासाठी आमचे ranger हे उत्पादन अवश्य वापरा. उशिरा येणाऱ्या करपा रोगाच्या नियंत्रणासाठी ranger चे दहा दिवसांचा गॅप ठेवून दोन स्प्रे घेण्याची गरज आहे.
तर आजच आपल्या नजीकच्या कृषी सेवा केंद्रामध्ये ranger ची मागणी करा. आता तुम्ही घर बसल्याही ranger ची खरेदी करू शकता. ऑनलाईन ranger खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटूयात टोमॅटोमधील लवकर येणारा करपा या रोगाच्या संपूर्ण माहितीसहित.